वासुदेव डेअरीचे बाबू पाटील ऐतूरकरांची कुस्ती लागली शहात्तर साली. काय कुस्ती झाली, बघणारे पब्लिक उठून उभा राहिले. मरणाची कुस्ती केली आणि वासू ढेरे त्या कुस्तीत विजयी झाले. फार इतिहास आहे. काय कुस्ती लागते. शिवाजी पाटील कुस्ती लय कडकाय, बघण्यासारखे आहे. सर्वांनाच माझी विनंती आहे, कुस्ती बघा. झाले भाऊ होतील भाऊ, ती कुस्ती बघा. किती होते विक्रमला पुकार द्यायचा. हे विक्रम मोहित, एक मिनिटात कपडे काढून या. सूरज आला का? सूरज आलाय. जोडीदाराचं काय केलं त्याच्या?
अनिल शंकर पाटील यांच्याकडून समीर सावेकर यांना एक हजार रुपयाचं बक्षीस आलेलं आहे.
तात्या तात्या इकडे, सूरज
अनिल शंकर पाटील यांच्याकडून समीर सावेकर यांना एक हजार रुपयाचं बक्षीस आलेलं आहे.
इकडे इकडे भेट, यांना भेट. काय केले बघ, आहे ना?
उत्तम राजवन यांच्याकडून पाचशे रुपयाचं बक्षीस आलेलं आहे.
चल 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 चल, वा रे वा, तगडी कुस्ती आली. सूरज पाडे चित्तूर, मशीन सिंग कुर्डवाडी. पाहुणे दे.
गुंडाराम तातोबा पाटील यांच्याकडून संकेत पवार यांना एकशे एक रुपयाचं बक्षीस आलेलं आहे.
हे शुभम, तुझा जोडीदार कुठं आहे? आलाय? हा, घ्या ते बी कुस्ती घ्या, शुभमची घ्या.
सुहास जाधव सिद्धी ज्वेलर्स, आपण आला असाल तर कुस्ती लावासाठी मैदानात यायचं आहे. सुहास ज्वेलर्स सिद्धी, सुहास जाधव सिद्धी ज्वेलर्स.
औदय खांडेकर, दिग्विजय जाधव या लवकर. कोणा खांडेवरती विजय शिंदे, श्रीनाथ गोळे. काय झाले रे? घ्या की असे. शबास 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 शबास. हो हो, वा रे वा. आता फक्त फिरवू नको म्हणजे झालं.
मैदानात शंकर मोहिते दादा उद्योजक मुंबई यांचं आगमन झालेलं आहे. यात्रा कमिटी मुंबईवरून यांच्यातर्फे सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत.